नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्यासारखी कस्टमरची ब्लाऊजची कामे जी आहेत फास्टमध्ये कशा पद्धतीने करू शकतात. अगदी तुम्हाला बेसिकमध्ये मापे घ्यायला येत नाहीत, परफेक्ट मापे घेता येत नाहीत, कुठेतरी काहीतरी मापं घेताना चुकतं तुमच्याकडून किंवा अगदी फिटिंगमध्ये तुम्हाला कमी जास्त होतं. ही जी काही सर्व माहिती आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे की मी अगदी कस्टमरचे 2-3 ब्लाऊज असतील, एकाच कस्टमरचे असतील, त्यावेळेस मी कशा पद्धतीने कटिंग करत असते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. अगदी तुमच्या फायद्याचं आहे. तुम्हाला जर ती जी काही पद्धत आहे ती आवडली तर नक्की मला व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सांगू शकतात काय आहे ती. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. आणि अगदी नवीन नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले आहेत भरपूर ताई आहेत, त्यांच्यासाठी तर खूप खूप फायद्याचा जी काही पॅटर्न आहे ती तुमच्या खूप फायद्याचे आहेत. तुम्ही एकदा घेतले तर भरपूर ताईंनी घेतलेले आहेत, तर त्याच्या बाबतीत मी व्हिडिओ भरपूर टाकलेलेच आहेत. तरी पण आता मी म्हणजे आपल्या पॅटर्नची उंची 14 14.5 असेल, त्यावेळेस कस्टमरचा ब्लाऊज जर 15 किंवा 16चा असेल तर त्यावेळेस मी उंची कशी जास्त करते ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कुठे काय प्रॉब्लेम येणार आहे, ती चेंज कसं करायचं आहे हे सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. शेवटपर्यंत पाहत नाहीत तुम्ही, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न पडतात. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते समजून घेत जा आणि त्याच्यानंतर तुम्ही जी काही तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ते ऑर्डर करू शकतात. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर अगदी परफेक्ट आहे, तर मी माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवून घेऊ शकतात आणि परफेक्ट ब्लाऊज शिवू शकतात. फक्त तुम्हाला फिटिंगमध्ये तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजवरून फिटिंग करून घ्यायची आहे. चला सुरुवात करू. तर इथे पाहू शकतात आपण आता हा 42 साईजचा कस्टमरचे ब्लाऊज आपण मी अगदी 5च मिनिटात कशा पद्धतीने कट करून घेत असते. तुम्हाला व्यवस्थित सांगण्यासाठी वेळ जातो, पण मी हा कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे, पाहू शकतात. तर याची साईज किती आहे हे पाहायचं आहे आपल्याला. तर आपल्याला साईज मोजून घ्यायची आहे, उंची मोजून घ्यायची आहे, अगदी 2-4च मापे घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपण इथून जिथे आपला बाही जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे. तर हे पहा 10.5 भरत आहे. 10.5चा तुम्ही असा जर फोल्ड केला तर आपल्याला हे किती साईज भेटणार आहे, तर हे भेटणार आहे आपल्याला 42 साईज. तर हा आपल्याला 42 साईजचा आहे. त्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे, या ब्लाऊजची तयार उंची किती आहे हे चेक करायचं आहे. शोल्डरपासून ते आपल्याला कमरेपर्यंत व्यवस्थित असा टेप धरायचा आहे आणि याची उंची किती आहे हे चेक करायचं आहे. तर पाहू शकतात याची उंची आहे 15. किती आहे तयार उंची? 15 आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी चेक करायची आहे. तर 42 साईजची कटोरी आपल्याला किती मिळणार आहे, तर 42 साईजची कटोरी आपल्याला 6.25ची मिळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग करून हे पूर्ण ब्लाऊज आपण 2-3 मापे घेतलेले आहेत. तर आपण हे साईज घेतलेले आहे, पाहू शकतात हा पॅटर्न घेतलेला आहे जे की आपल्याकडे अवेलेबल आहे. 28 ते 48 साईजपर्यंत आपल्याकडे पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. तर या पॅटर्नची उंची इथं लिहिलेली आहे 14.5 प्लस 1 इंच मार्जिन धरलेले आहे. 15.5ची या पॅटर्नची उंची आहे. आता इथं आपल्याला 15 उंची तयार घ्यायची आहे, तर अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा वाढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे, इथून इथपर्यंत आपल्याला उंची अगोदर किती आहे हे चेक करायचं आहे. तर 15 उंची तयार आहे, तर आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे. तर इथे किती घ्यायचे आहे, 16 घ्यायचे आहे पाठीमागलच्या पार्टसाठी. तर हे पहा आपल्याला इथं अशा रीतीने आपल्याला ही 16वर मार्किंग केलेली जी आहे तिथपर्यंत आपल्याला पॅटर्न असा ठेवायचा आहे आणि खालच्या साईडने आपल्याला हे उंची जी आहे तर आपल्याला हे वाढवून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा रीतीने आपण हे आपला हा तर आता इथून आपण हे खालच्या साईडने उंची हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि आपण इथं जी काही उंची घेतलेली आहे तर हे आपण ही 16ची उंची घेतलेली आहे, ते परफेक्ट आहे. तयार आपल्याला किती पाहिजे, 15 पाहिजे. तर इथून आपण हे आखून घेतलेलं आहे. आता तुम्ही उंची कुठून आखून घेतलेली आहे, आपण खालच्या साईडने वाढवून घेतलेला आहे. कमी कुठल्या साईडने करायचे आहे आपल्याला, खालच्याच साईडने कमी करायचे आहे. आता राहिलेला आहे आपला गळा. आता हा ब्लाऊज जो आहे तो हा जो तयार जो भाग आहे आपला हा, तर हा घ्यायचा आहे आणि इथे ठेवायचा आहे. आता हा पॅटर्न आपण साईडला काढून घेऊ शकतात आणि इथून इथे आपल्याला तयार उंची कुठे आहे इथं मार्किंग करायचे आहे आणि शिलाईसाठी आपल्याला एक्स्ट्रा जी भाग लागतो तो आपण इथे मार्क केलेला आहे. इकडच्या साईडने आपल्याला 2.5 वर मार्किंग करायचे आहे आणि आपलं जिथं आपलं हे 2.5 वर, आता हे 42 साईज आहे, गळा रुंदी आपण 2.5 घेतलेली आहे आणि हे शोल्डर आपलं 3 आहे, पाहू शकता. हे पहा, इथं तुम्ही अशी मार्किंग केलेली असते, ते आपल्याला व्यवस्थित अशी घ्यायची आहे. तर आता हा पूर्ण गळा जो आहे तो किती इंचाचा आहे, पूर्ण गळ्याची उंची जी आहे ती आहे आपली 1.25 वर आलेली आहे. अशा रीतीने आपण हे पाठीमागलचा पार्ट जो आहे तो आखून घेतलेला आहे. आता आपण हे किती उंचीनं वाढवलं होतं, हे 0.75 इंचानं वाढवलं होतं, 0.75 इंचानं वाढवलं होतं. तसंच आपण आता इथं पॅटर्न साईड पीस जे आहे ती पण आपण त्याच पद्धतीने वाढवून घेणार आहे. पण आपल्याला इथे काहीच चेंज करायचं नाही, फक्त आपल्याला पुढचा जी काही कटोरी जॉईंट केलेला जो भाग आहे शोल्डर पासून जिथे कटोरी जॉईंट झालेली आहे तितका किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे 4.25 भरत आहे, 4.25 प्लस आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा लागणार आहे, कारण आपल्याला वर शोल्डर जॉईंट करण्यासाठी आणि कटोरी जॉईंट करण्यासाठी. आता इथं 4.25 वर जर मार्किंग केली तर आपल्याला इथं किती लागणार आहे, 5.25 लागणार आहे. किती लागणार आहे, शिलाईचा भाग जर सोडला तुम्ही तर 5.25 लागणार आहे. तर आपण इथं हे पहा 5.25 वर इथे मार्किंग केलेलं आहे. एक्स्ट्रा आपल्याला या पॅटर्नवरून अशा रीतीने गळा जो आहे तो आपण वाढवून घेतलेला आहे. बाकीचा आपल्याला मोंड्याच्या साईडने किंवा शोल्डरच्या साईडने काहीच करायची गरज नाही आपल्याला. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला इथं किती घ्यायचं आहे, 0.75 वर मार्किंग करायचे आहे इथे, आणि आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो अशा पद्धतीने खालती सरकवून घ्यायचा आहे. हे पहा, अगोदर आपण वरच्या साईडने काय करणार आहे, जिथं मार्किंग केलेले आहे तिथून आपण असा आकार देऊन हे आपण इथे हे पहा खाली आपण सरकवून घेतलेलं आहे. आता आपण हे जिथं पॉइंट आपला झालेला आहे तिथं आपल्याला हा साईड पीस ठेवायचा आहे आणि सरळ मार्किंग करून घ्यायचे आहे. तर हे पहा आपली ही उंची वाढलेली आहे. इथं आपलं चेंज काय झाले का, काहीच नाही. आपलं हे 2.5 अंतर व्यवस्थित आहे, आपला गळाही वाढलेला आहे. आपण ज्या महिलांचा 5 5.5चा जो असतो 4 तयार असेल तर आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, पण या ताईंचं 4.25 आहे त्याच्यामुळे आपण इथं 0.25 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता हे झालेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे कटोरीचा आणि बाहीची कटिंग करून घ्यायची आहे.
तर आता आपण इथे काय करणार आहेत, कटोरी ठेवणार आहेत. आता कटोरी ही आपल्याला त्याच पद्धतीने वाढून घ्यायची आहे. वाढून घ्यायच्या अगोदर आपल्याला खालच्या साईडने आखून घ्यायचं आहे. खडूच्या साहाय्याने आपण खालच्या साईडने आखून घेतलेला आहे आणि अशीच कटोरी आपल्याला या पद्धतीने वर सरकवून घ्यायची आहे. पाहू शकतात या पद्धतीने मी सरकवून घेतलेली आहे आणि आपल्याला आहे अशी आखून घ्यायची आहे, कारण आपण उंची जास्त घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला कटोरीचा आकार जास्त असा उंच दिसन, पण ही कटोरी आपल्याला जेणेकरून हाईट वाढवलेली आहे आपण, त्याच्यामुळे तुम्हाला ही कटोरी उंच दिसते. तर या पद्धतीने आपण कटोरी ही वाढून घेतलेली आहे. कोणते कोणते घेतलेले आहेत, पाठीचा पार्ट, साईड पीस आणि कटोरी. आता आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये काहीच वाढून घ्यायचं नाही, आपल्याला क्रॉस पट्टी आहे अशी ठेवायची आहे. याच्यामध्ये आपल्याला काहीच कमी जास्त करायचं नाहीये, कारण आपली कंपल्सरी क्रॉस पट्टी जी आहे 3.5 आणि 3ची आहे, त्याच्यामुळे आपल्याला याला वाढून घ्यायचं नाहीये. तर हे पहा, इथं आपली या साईडने आहे 3.5ची, या साईडने आहे आपली 3ची क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने आपण ही क्रॉस पट्टी ही आखून घेतलेली आहे. आणि आता राहिलेला आहे आपला बाहीची मार्किंग करून घ्यायची. तर आपल्याला बाहीची मार्किंग करून घ्यायची आहे, पण त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, आता इथे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. बाहीचा काय करायचं आहे, जॉईंट द्यायचा आहे. तर हा पॅटर्न जो आहे तो किती इंचाचा आहे हे चेक करायचं आहे. तर आपल्याला हा पॅटर्न ज्या महिलांची तयार बाहीची लांबी 6 आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. तर हे आता इंच बाहीची माप किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा, आपण इथून हे चेक करून घेत आहेत. तर 4.75 भरत आहे. तर इथं आपल्याला या पद्धतीने टेप जो आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे. 4.75 प्लस आपल्याला 1 इंच लागणार आहे, तर 5.75 वर इथे मार्किंग करायचे आहे. म्हणजे आपल्याला हे अंतर एक्स्ट्रा आहे 1 इंच, ते आपल्याला पुढच्या साईडनेच कमी करायचं आहे. आहे असा पॅटर्न तुम्ही ठेवून घ्यायचा आहे. पण आता इथे कमी पडत आहे, खूप कमी पडत आहे. आपली इथं मार्जिन दिसते बघा तुम्हाला 2 इंचाची, हे पहा इथं 2 इंचाची मार्जिन ठेवलेले आहे. तर आपल्याला जास्त लागते, मार्जिनच्या थोडंसं आतमध्ये येणार आहे. इथं मार्जिन आहे, फिटिंगमध्ये गेल्याच्या नंतर इथं आपल्याला जॉईंट येणार आहे. तर आपल्याला वरच्या ब्लाऊज पीसला जॉईंट न देता आपल्याला अस्तरला अगोदर जॉईंट देऊन घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला ही बाही कटिंग करून घ्यायची आहे. पण आपण हे अशा रीतीने बाही जी आहे 42 साईजची आहे, त्याच्यामुळे खूप मोठी आहे, तर आपण ही या पद्धतीने आखून घेतलेले आहे. तरी पण आपल्याला काय करायचं आहे, अशा रीतीने आखून घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे पुढचा जो भाग आहे हे पहा, आपण आता हे पूर्ण आखून घेतली आणि आपल्याला 1 इंच कमी करायचं आहे. टेप घ्यायचा आहे, टेपच्या सहाय्याने आपल्याला 1 इंचावर मार्किंग सोडायचे आहे आणि आपल्याला बाहीची उंची ही कमी करून घ्यायची आहे. हे पहा, आपण बाहीची उंची कमी करून घेतलेली आहे. तर आपल्याला ही चेक करून घ्यायची आहे किती आहे ती. तर परफेक्ट आपल्याला इथं 5.75 मिळालेली आहे. तर तुम्हाला जर हा साधा ब्लाऊज पीस कट करायचा असेल तर आपल्याला ही पट्टी जी आहे अशी जरी तुम्ही ज्या महिलांची 4.75 आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. फक्त तुम्हाला मोंढेच्या साईडने कमी जास्त करायचं नाहीये, फक्त तुम्हाला दंड फिटिंग ज्या साईडने आहे त्या साईडनेच कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने हे पूर्ण मी आखून घेतलेलं जे आहे तर आपण हे कट करून घेणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला व्यवस्थित अशी पॅटर्न वापरून अगदी मी कस्टमरचे ब्लाऊज असतील तर तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेतच की मी कस्टमरचे सुद्धा कामे पॅटर्नवरून कशा रीतीने मी कमी जास्त करून ॲडजस्टमेंट करत असते आणि कटिंग करत असते. तर हे पूर्ण मी आता कट करून घेत आहे. तर माझा हाच प्रयत्न आहे की प्रत्येक महिलेने परफेक्ट ब्लाऊज शिवले पाहिजेत. फक्त तुम्हाला फिटिंगमध्ये फोकस करायचा आहे. मी 2 इंचाची मार्जिन किंवा 1.5 इंचाची मार्जिन ज्या महिलांना पाहिजे आहे त्यांच्यासाठी मी परफेक्ट असं जी काही कटिंग आहे ती दिलेली आहे. तर हे पहा, झालेलं आहे आपलं कटिंग. थोडंसं तुम्हाला समजून सांगण्यासाठी मी व्हिडिओ थोडा मोठा होईल, तर मी अगदी कस्टमरचे जे कामं असतील ना तर कोणताही ब्लाऊज असो 2-3 ब्लाऊज मी सहजपणे 4-5 ब्लाऊज 4-5 मिनिटात मी कट करत असते. अगदी 1-2 मापं घेत असते आणि त्याच्यानंतर मी कमीत कमी 5 ते 6 मिनिटात मी कट करत असते अस्तर किंवा साधा ब्लाऊज पीस असेल तर. पण तुम्हाला समजून सांगण्यासाठी वेळ जातोच, तुम्हालाही समजलं पाहिजे आपण पॅटर्न कसा वापरायचा आहे, किती कशी उंची वाढवायची, कशी बाहीची उंची वाढवायची किंवा पुढचा भाग असेल किंवा कटोरी असेल तर ते आपण खालच्या साईडनेच कमी जास्त करायचं आहे. तर हे आपण बोलत बोलत आपण हे ब्लाऊज कट केलेलं आहे. आता मी हे फक्त मोंड्याचा जो भाग आहे तो कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला याला जॉईंट द्यायचा आहे.
हे पहा, या पद्धतीने आपण हे आकार जो आहे तो कट केलेला आहे. त्याच्यानंतरही आपल्याला ज्यावेळेस जॉईंट देतात त्याच्यानंतरही आपल्याला ह्या आकार जो आहे तो आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने या पद्धतीने मी तुम्हाला बाही कशा पद्धतीने कटिंग करायची आहे आणि किंवा तुम्हाला उंची पॅटर्नवरून कमी जास्त कशी करायची आहे, तर उंची वाढवायची कशी हे सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला हे गळ्याचा जो आकार आहे तो आपल्याला डिझाईनचे गळे काढायचे आहेत, त्याच्यामुळे मी टीच करतानाच हे कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पॅटर्न वापरून आपण अगदी सहजपणे तुम्ही ब्लाऊज कोणताही साईजचा असो, आता हा 42 साईजचा आहे, 44 साईज असो किंवा 36 साईज, 32 साईज, कोणतीही साईज असो, तुम्ही अगदी परफेक्ट घरी बसून कुठे क्लासही तुमचा झालेला असेल, बेसिकमध्ये थोडंफार नॉलेज असेल तरी पण तुम्ही पॅटर्न घेऊन कटिंग करू शकतात. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.